वळूया पुढल्या बातमीकडे. संभाजीनगरमध्ये खाद्यतेलाचा टँकर पलटी, तेल जमवण्यासाठी लोकांची झुंबड. संभाजीनगर नाशिक महामार्गावरची ही घटना समोर येते. छत्रपती संभाजीनगर नाशिक राष्ट्रीय महामार्गावरची घटना. छत्रपती संभाजीनगरच्या देवगाव रंगारी या ठिकाणी खाद्यतेलाची वाहतूक करणारा एक टँकर उलटलाय. राष्ट्रीय महामार्गावर अज्ञात वाहन वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये टँकर चालकाचा गाडीवरचा ताबा सुटला आणि तेलानं भरलेला हा टँकर उलटला. खाद्यतेलाचा हा टँकर उलटला आणि त्याची माहिती पोलिसांच्या आधी आसपासच्या लोकांपर्यंत पोहोचली आणि मग काय, कोणी डबा तर कोणी इतर भांडी घेऊन फुकटचं तेल मिळवण्यासाठी घटनास्थळी पोहोचलं. अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळेच जास्तीत जास्त तेल मिळवण्याचा प्रयत्न करत होते. छत्रपती संभाजीनगर नाशिक महामार्गावरच्या देवगाव रंगारी फाटा या ठिकाणी ही घटना घडली आहे.